नमस्कार मित्रांनो, मी हर्षद सर, टायगर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनपूर्वक आभार. मित्रांनो, नवीन व्हिडिओ नवीन आशा प्रत्येकाला लागल्या असतील. आज व्हिडिओच्या बनवण्याच्या पाठीमागचं कारण असं, महाराष्ट्रातील जे गरीब विद्यार्थी आहेत ह्यांच्यापर्यंत आम्हाला पोहोचायचे फक्त एक कारण असतो की गरीब जो आणि विद्यार्थ्यांसाठी सुवर्ण संधी देऊ आली. आज ही सुवर्ण संधी आपल्याला आणण्यासाठी आम्ही या पूर्ण आमची टीम आपल्यासाठी तयार आहे. मित्रांनो, सुवर्ण संधी कोणती आहे? ते म्हणतात ना, खुशखबर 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 ही महाराष्ट्रातल्या त्यांच्यासाठी. आत्ता 2025मध्ये जी काय मोठी रेलवे भरती होणार आहे, कोणती रेलवे भरती होणार आहे? अरे मित्रांनो, ह्या रेल्वे भरतीमध्ये 58,242 जागा शासनाने काढल्यात लागा. ह्या जागा कुणासाठी नाहीत, ह्या जागा फक्त माझ्यासाठी आहेत. आणि माझी यातली एक जागा, माझी ह्यातली एक जागा, प्रत्येक मुलाला एकच जागा लागते. तुला किती लागतात? तुला पण एकच लागते ना. मग ह्यातली एकच जागा आपली घ्यायची. आणि ही जागा घेण्यासाठी टायगर करिअर अकॅडमीचा जो आपला यूट्यूब चॅनल आहे, टायगर करिअर अकॅडमीचा जो यूट्यूब चॅनल आहे, आपल्यासाठी फ्री कॉस्ट सगळं देणार आहे. फ्री, आम्ही कसले पैसे आपल्याकडून घेणार नाहीत. आपल्याला फक्त एकच करायचं आहे, आपल्याला जर ही व्हिडिओ आवडलीच ना तर ह्याला छोटीशी आणि प्यारीशी एक छोटीशी कमेंट करायची आणि कमेंट करून फक्त आपल्या एका मित्राला पाठवायचा हा व्हिडिओ. पाठवल्यानंतर आमचं बस एवढंच काम आहे तुमच्यापर्यंत छोट्या छोट्या गोष्टी पुरवण्याचा. मग ह्याच्यामध्ये काय काय आहे, ह्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर परीक्षेची पद्धत कशी आहे आपण त्याच्यावर चर्चा करणार आहेत. ह्यासाठी अभ्यासक्रम काय आहे ह्याच्यावर चर्चा करणार आहेत आपण. निवडची पद्धत कशी, म्हणजे रेल्वेमध्ये कशी निवडणार आहेत हे बघणार आहेत. आणि सर्वात मेन म्हणजे पगार. तुम्ही पाहिला असं मित्रांनो, हे काय आहे पगार. सगळ्यांचं पोट भरण्यासाठी आपण सर्वजण जीवाचा पार आटापिटा करतोय. मग हे पगार किती असणार आहे ह्या चार गोष्टीवरती आज आपण चर्चा करणार आहेत. मी हर्षद सर आज आपल्या सगळ्यांसगळं ह्या गोष्टी चार गोष्टीवरती आपण चर्चा करणार आहेत. आपण ह्यातली सर्वात पहिली गोष्ट बघा, आता गव्हर्नमेंटने आपल्यासाठी सगळ्यांसाठी GR दिलेला आहे. म्हणजे विचार करायची गोष्ट आहे, <clears throat> पहिल्या जागा किती होत्या, पहिल्या जागा किती होत्या बघा, तुम्हाला मी देतो. आपल्या पहिल्या जागा होत्या किती, 32,438, 32,438 जागा होत्या पहिल्या, बरोबर ना? किती जागा होत्या पहिल्या? 32,438 जागा होत्या. त्याच शासनाने फक्त GR change केला. GR कधी आला आहे?
3 जानेवारी 2025 रोजी, 3 जानेवारी 2025 रोजी GR आलाय आणि GRमध्ये जागेमध्ये वाढ करण्यात आली. मित्रांनो, गरजू विद्यार्थ्यांनी जागेमध्ये वाढ झाली ना, अरे एक जागा वाढली ना तर माझी जागा वाढली आणि त्या जागेमध्ये मला बसायचंय. मग शासनाने जागा किती दिल्या? 58,242, 58,242 जागा आपल्यासाठी सुवर्ण संधी आहे महाराष्ट्रातील रेलवे भरती करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी. मित्रांनो, रेलवे भरती म्हणजे केंद्र शासनाची भरती आहे आणि ह्यात जो मुलगा भरती होतो ना, अरे मित्रांनो, ह्यात किती फॅसिलिटी बघा ना. ह्यात आपला दवाखाना पूर्ण शासन घेते, आपल्या आईबापाचं बी देते, त्यांचे सगळे सगळे प्रोसेस शासनाच्या जेवढ्या स्कीम आहेत ह्या सर्व रेल्वेमध्ये लागून जातात. त्याच्यामुळं विसरू नका मित्रांनो, 2-3 जानेवारीचा हा GR आहे आणि ह्याच्यामध्ये 58,242 जागा आहेत. किती? 58,242 जागा आहेत. मित्रांनो, ह्यासाठी आपण जर पाहिलं तर ही RRB group डीची जी काय RRB जी काय ती वेबसाईट आहे, ह्या वेबसाईटवरती RRB group डीच्या भरती प्रक्रिया 2025मध्ये जे काय जागा सुटणार आहेत ही आपल्यासाठी पुन्हा किती घेऊन आलेत? 58,242. आणि दुसरी एक सुवर्ण संधी मित्रांनो, सुवर्ण संधी म्हणजे काय आहे आपल्या सगळ्यांसाठी? सुवर्ण संधी किती आहे? तुम्ही तर म्हणता ना, ही काहीतरी कागद काहीतरी वेगळा दिसतोय माझ्यासाठी, बरोबर? तुमच्यासाठी काय म्हणते, मला काय म्हणता की सर हा कागद काहीतरी वेगळाच आहे, ह्या कागदावर फक्त एक रेल्वेचं चिन्ह दिलं, इथं काहीतरी वेगळं आहे. खरंच मित्रांनो, ह्यात काहीतरी वेगळं आहे म्हणजे लय वेगळं आहे. अरे मित्रांनो, आत्तापर्यंत रेल्वेवाले तुम्हाला फक्त आणि फक्त <clears throat> ITI, ज्या विद्यार्थ्यांचा 10वी पास आहे त्याला ITI आहे, ह्या विद्यार्थ्यांना संधी भेटत होती. पण शासनाने नवीन नियम लावलाय आता, जो मुलगा तुमच्यासारखा, मी तर पास आहे पण तुम्ही 10वी पास आहेत नक्की मला माहिती, जो मुलगा 10वी पास आहे ह्या विद्यार्थी सुद्धा ह्या वर्षी रेल्वेचा फॉर्म भरू शकतो. म्हणजे संधी ही आपल्या हातात आली आणि संधीचं सोनं करायचं हे माझं कर्तव्य आहे. मग ह्या रेल्वेमध्ये माझी जागा एक फिक्स झाली पाहिजेत. आता नवीन आले, बुलेट ट्रेन आली, सगळ्या ट्रेन आल्यात, कोळशाची ट्रेन होती, बुलेटची ट्रेन आली, सगळ्या ट्रेन आल्यात. मग ह्या ट्रेनमध्ये मला संधी आहे. आता 10वी पास करणाऱ्या मुलासाठी आधी होतं ITIवाला जो मुलगा होता त्याला संधी भेटत होती, पण आता शासनाने आपल्या सगळ्यांसाठी सुवर्ण संधी दिली. असो कुणाचं का सरकार असू द्या, सरकारमध्ये जागा आपल्या निघतात ना, अरे महाराष्ट्रातल्या भारतातल्या प्रत्येक मुलासाठी जागा ही, आणि ह्या जागेचा फायदा हा आपल्यासाठी झाला पाहिजेत. आणि ह्या जागेसाठी आपण काय करणार आहेत, सुवर्ण संधी म्हणून आपण एकदम छानपैकी टकाटकमध्ये म्हणतात ते अशी आपण जागेची संधी घेऊन आपल्याला रेल्वेमध्ये फॉर्म भरायचा आहे 10वी बेसवरती. आपण पुन्हा पुढचं पेज बघू, ह्याला वयाची काय अट असणार आहे, ह्याला वयाची अट काय असणार आहे मित्रांनो, वयाची अट असणार आहे 1 जुलै 2025 रोजी, 1 जुलै 2025 रोजी 18 ते 36, 18 ते 36 ही SC ST साठी 5 वर्ष वाढून दिलेत. मी तुम्हाला परत पुढे बोलणार आहे. आणि सूटमधून जर OBC जर विचार केला तर ह्याला 3 वर्ष, म्हणजे जर तुमची जर कास्ट SC आणि ST असेल तर ह्याला 5 वर्ष वाढवून दिले जाणार आहेत आणि OBC असेल तर 3 वर्ष वाढवून दिले जाणार आहेत, बरोबर. आपल्याला कास्टचा इतका मोठा फायदा आहे जे कास्टमध्ये. मग आता कास्टमध्ये कसा विचार केला जातो शासनाने, शासनाने कसा विचार केला तुम्ही पाहत असाल, वयाची मर्यादा, बरोबर. वयाची मर्यादा बघा, वयाची मर्यादा किती आहे, 1 जुलै 2025 रोजी जर ओपनमध्ये असाल तुम्ही तर 18 ते किती आहे, 36 आहे. किती आहे, 18 ते 36 आहे. OBC मध्ये असाल तुम्ही तर 18 ते 39. अरे तो म्हातारा नाही झाला, 39 म्हणजे शासन तुम्हाला संधी देतंय, ह्या संधीचा फायदा घ्यायचा आपलं काम आहे. मी तर ह्यात बसतोय नक्कीच, मग तुम्ही बसताय ना, तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं बा माझं वय बसतंय किती ती बी तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं. आणि दुसरा SC आणि STच्या जे आहेत 18 ते 41, वा नो 50ला फक्त 9च कमी आहे वय, किती 50 वर्ष पूर्ण करण्यासाठी फक्त जर आणि 50 वर्ष जर वाढवलं तर 9 वर्ष जर वाढवले तर 50 वर्ष पूर्ण व्हायला काही कमी पडणार नाही. म्हणजे आपण ते म्हणतात ना निम्म्या वयात सुद्धा भरती होऊ शकतो. आपण इकडे कोणती नोकरी जरी सोडली तरी आपण इकडे भरती होऊ शकतो, पण संधी भेटली, संधीचं सोनं करणं हे माझं कर्तव्य आहे. मग त्याच्यामुळं हे सर्व थोडं आपण कुठेतरी नोट करून घ्या. ओपनसाठी 18 ते 36, OBCसाठी 18 ते 39, SC STसाठी 18 ते 41. थोडंसं काळजीपूर्वक हा व्हिडिओ आपण नक्की पहा, ह्याला सेव्ह करून ठेवा बरं का नक्की, कारण की मला जागा भरायच्यात, जागा कधी सुटणार आपण त्यावर थोडं चर्चा करत, त्यामुळे आपल्याला सगळेजण थोडासा विचार करा या गोष्टीवरती. छान छान गोष्टी आपल्यापर्यंत सगळ्यांपर्यंत येतात त्या ह्या गोष्टीसाठी. आता पुढचा आपण घेणार आहेत की परीक्षा कशी असणार आहे, परीक्षेची कशी असणार आहे, निवड कशी केली जाते, बरोबर ना, निवड कशी केली जाते बघा तुम्ही. सगळ्यात पहिले असणार आहे ऑनलाईन परीक्षा. सगळ्यात पहिले काय असणार आहे, ऑनलाईन परीक्षा. ऑनलाईन परीक्षेमध्ये आपल्याला कसं असणार आहे, बरोबर ना, महाराष्ट्रातील प्रथमच प्रथमच मराठी भाषेत भाषा होणार आहे. मराठी भाषा, अरे मराठी भाषेत पेपर होणार आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक मुलाने जीव तोडून टाकायचा. आता जीव तुटला तरी चालन, ह्या वर्षी रेल्वेची पोस्ट माझ्या घरात पाहिजेत आणि माझ्या आईबापाला मी फुकट रेल्वेत फिरणार आहे. आज तरी टीसी अडवतोय आपल्याला, पण ज्या दिवशी मी भरती होईन ना, माझा बाप माझी आई रेल्वेनी फुकट. आता बघा कुठतरी कुंभमेळा, आपल्या सगळ्याला माहित असेल कुंभमेळा, पण कुंभमेळा आपल्याला जायचं असेल तो फुकट भेटणार आहे. त्याच्यामुळं आत्ता सध्याला थोडासा विचार करा, आपण ऑनलाईन परीक्षेमध्ये आपण सर्वजण आपण उतरणार आहोत ना, तर हे ऑनलाईनमध्ये आपण उतरणार आहेत. मग आपल्याला काय, आमची टायगर अकॅडमी आपले इथं ऑनलाईन परीक्षा आहेत, आमचे संदीप सर आहेत, त्यासाठी तुमची एकदम छान तयारी करून घेणार ती ऑनलाईन परीक्षेसाठी, बरोबर. त्यामुळे तुम्ही आपण किंचित बी काळजी करायची नाही कोणत्या गोष्टीची, कारण आम्ही ऑनलाईन ही एकदम सुटसुटीत आपल्यासाठी आम्ही कॉम्प्युटर आणले तिथं, 50 कॉम्प्युटर तिथं आणून ठेवले तिथं. कुणासाठी आणलेत? तुमच्यासाठीच आणलेत आम्ही. त्याला काय आपलं 1 रुपया भरायचं नाही, फक्त अकॅडमी द्यायचं आहे, ॲडमिशन करायचं आहे आणि परीक्षेला बसायचं आहे, हे धप्पा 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 सोडायचं आहे, बरोबर ना. दुसरं असणार आहे शारीरिक चाचणी. मग शारीरिक चाचणी काय असणार आहे हे आपण थोडं पुढं पाहू, थोडं पुढं गेलं तर पाहू. तिसरं असणार आहे आपल्याला डॉक्युमेंट चेकिंग, तिसरं असणार आहे, चौथं असणार आहे मेडिकल. मित्रांनो, हे जर मेडिकलमध्ये तुम्हाला माहिती काय, आपल्याला सगळ्याला फॅमिली डॉक्टर माहिती, फॅमिली डॉक्टर हे तसं डॉक्टर मेडिकल आहे. जसं आपण आपल्या गावात गेला कसं फॅमिली डॉक्टर जाऊन बहुत ते डॉक्टर काढतो, तपलं तसं डोक्यात घालतो, कानात घालतो, असं थोडं चेक केलं की लगेच आपलं मेडिकल होतंय. तसं हे रेल्वे ठेवलंय, फक्त तुम्ही या, तुमचे डोळे चांगले असतील आम्ही तुम्हाला लगेच घेतलं म्हणायचं. म्हणजे कलर बँडेज नको त्यांना, 6x6 नको, फक्त त्यांना तुम्ही फक्त दष्टपुष्ट पाहिजेत, तुम्हाला लगेच रेल्वे तुम्हाला घेणार आहे आणि लगेच कच्चून पगार देणार आहे. कमी पगार देत नाही रेल्वे तुम्हाला, पगार उपयोग थोडं बोलणार पुढं, पण पगार अरे सासरा म्हणला पाहिजे, एखादा लग्न झालं ना तर त्यात तो पुरीचा बाप म्हणला पाहिजे, पोरग रेल्वेमध्ये आहे, लगेच पोरगी द्या, लगेच पोरगी द्या. ज्यांच्या लग्न व्हायचे बाकी त्यांनी थोडं डोक्यात ठेवायचे, बरोबर ना. मग हे झाले आपलं डॉक्युमेंट. पण ह्याच्यामध्ये एकच विषय महत्त्वाचा आहे. ह्या ज्या तीन गोष्टी आहेत, ह्या ज्या तीन गोष्टी आहेत ना, ह्या तीन गोष्टी फक्त पात्रता आहेत, फक्त पात्रता आहेत. डॉक्युमेंट चेकिंग पात्रता आहे, फिजिकल पात्रता आहे आणि मेडिकल पात्रता आहे. पण ह्यातली महत्त्वाची गोष्ट कोणती माहिती आहे तुम्हाला मित्रांनो? ह्यातली महत्त्वाची गोष्ट म्हणजे आहे ऑनलाईन एक्झाम. काय आहे? Online exam. Online एक्झामवरती आपलं पूर्ण मेरिट लागणार आहे आणि मेरिट ही एक्झामवरतीच होणार आहे आणि एक्झामवरतीच आपल्याला द्यायचं आहे. आणि एक्झाम आपण टायगर अकॅडमी आपल्यासाठी तोंडपाठ करून घेणार आहे, धमाका देणार यावर्षी. महाराष्ट्रातली कोणतीच नाही, भारतातली कोणतीच अकॅडमी आपल्याला धमाका देणार नाही. ह्या वर्षी डोक्यात ठेवलंय धमाका धमाका धमाका. जसं ऑफर चालते सगळे, अशा कच्चून ऑफर आपल्यासाठी भेटणार आहेत. आणि ऑनलाईन परीक्षेमध्ये आपला झटकीपट रिझल्ट लागण्यासाठी टायगर अकॅडमी आपल्यासाठी तयार आहे. त्यामुळे थोडं डोकं ठेवा, फक्त एक्झामवरतीच आपल्याला सगळं पेपर द्यायचे, बरोबर ना? मग ह्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे, अभ्यासक्रम काय असणार आहे? आता वाटतं काल आपल्याला अभ्यासक्रम काय असणार आहे. अभ्यासक्रम आपण जर पाहिला सगळ्यांनी, बरोबर ना? अभ्यासक्रम जर पाहिला आपण सगळ्यांनी तर आपण हा विचार सरळ सरळ करतो, बरोबर ना? अभ्यासक्रम काय असणार आहे बघा. सगळ्यात पहिले सामान्य विज्ञान. सामान्य विज्ञान काय असणार आहे? 25 प्रश्न असतील 25 मार्काला. बघा, सामान्य विज्ञान काय असणार आहे? 25 प्रश्न 25 मार्काला. दुसरं आहे गणित आहे, बरोबर ना, ज्याला आपण मॅथमॅटिक्स म्हणतो, ती आहे 25 प्रश्न असते 25 मार्काला, बरोबर. तिसरं आहे आपल्यासाठी बुद्धिमत्ता, जिथं बुद्धिमत्तेचा विकास, ते म्हणतो ना, जिथं बुद्धिमत्तेचा विकास असतो तिथं आपला नक्की विकास झाल्याशिवाय राहत नाही. मग बुद्धिमत्तेचे प्रश्न थोडेसे 5 एक्स्ट्रा आहेत का मित्रा, इथं 5 प्रश्न 30 प्रश्न आहेत 30 मार्काला. आणि चौथा विषय आहे आपल्या सगळ्यांसाठी GK, म्हणजे general GK GS general knowledge, ती आहेत 20 प्रश्न 20 मार्काला, एकूण 100 प्रश्न 100 मार्काला आणि 90 मिनिटात सोडवायचा बरं का मित्रा. किती मिनिटं सोडवायचं आपल्याला? 90, म्हणजे 1 तास 30 मिनिटं. किती? 1 तास 30 मिनिटं, म्हणजे 90 मिनिटामध्ये आपल्याला 100 प्रश्न सोडवायचे आहेत. पण झालं आपलं 100 मार्काचं. पण शासनाने थोडंसं नॉर्मल आपल्या इथे एक टिपका ठेवून दिला आहे. काय दिला माहिती आहे तुम्हाला? त्याच्यामध्ये निगेटिव्ह पॉईंट ठेवला आहे, निगेटिव्ह मार्किंग. मग निगेटिव्ह मार्किंग काय असणार आहे? निगेटिव्ह मार्किंग आपल्यासाठी दिलेली शासनाने. मग निगेटिव्ह मार्किंगची मित्रांनो ह्यासाठी उत्तीर्ण होणाऱ्या जे आपले प्रश्न देत 1/3, म्हणजे जर आपले 3 प्रश्न चुकले ना तर 1 मार्क आपला शासन कट करणार आहे बरं का. 3 प्रश्न चुकले ना तर 1 प्रश्न मार्क शासन आपला कट करणार आणि 1 मार्क आपला तिथंच लगेच डुबक्याच खाली जाऊन पडणार. त्याच्यामुळं थोडासा विचार करा, 3 1 म्हणजे 1 3, जर 1 मार्क कट व्हायचा असेल तर आपले 3 प्रश्न चुकले की 1 मार्क आपला काय झाला, कट झाला म्हणून समजून घ्या डोक्यात, बरोबर ना. त्याच्या पुढं काय आहे? फिजिकल. बघा, आपला सगळ्यात आवडता विषय म्हणजे कोणता?
धमाकेदार धावणे म्हणजे रनिंग, धावणे म्हणजे छानशी रनिंग. मग आता रनिंगमध्ये काय आहे, पुरुषांसाठी काय असेल, म्हणजे शारीरिक चाचणी आपण जे पाहतो पुरुषांसाठी काय, 1000 किलोमीटर 4 मिनिटं आणि 15 सेकंदात आपल्याला पार करायचं आहे. मग 1000 म्हणजे 1 किलोमीटर किती वेळात पार करायचं आहे, 4.15 मिनिटात, 4 मिनिटं आणि 15 सेकंद, बरोबर. ती दुसरी काय, त्याला वजन कमी न करता 2 मिनिटामध्ये 35 किलो वजन 100 मीटर धावायचे. बघा, वजन न कमी करता त्यांनी जे वजन भरून दिलंय, जे मुलांसाठी 35 किलो वजन जे भरले ना मित्रांनो, ते 2 मिनिटामध्ये 100 किलोमीटर पळायचं. अरे आपला तर हा आवडतोय, अरे आपण गावाकडले पोरं सगळे, अरे गावाकडे धमाका झाला पाहिजे सगळा, चला म्हणलं पाहिजे पोरग रेल्वेत आहे, कुणीही म्हणलं पाहिजे माझं पोरं कुठे रेल्वेत आहे, माझं पोरं कुठे रेल्वेत आहे. अरे सगळ्यांनी गावात नाव घेतले पाहिजेत. प्रत्येक गावात ह्या वर्षी एक एक पोरग की प्रत्येक गावातले पोरं रेल्वेत ह्या वर्षी झाले पाहिजे भरती. हे टायगर अकॅडमी ध्यास घेतलाय, त्याच्यामुळे आपण हा व्हिडिओ फक्त बनवतो. मग ही झालं पोरांसाठी, आमच्या ताईंसाठी, आमच्या ताई महिला, जो महिला वर्ग आहे आमचा ताई वर्ग, ताईला पण आहे ना सवलत तीच, वयाची अट हातभर लांब केली, बरोबर ना, वयाची हातभर लांब आहे. मग मुलींसाठी 1000 किलोमीटर, 1000 मीटर 5 मिनिटं आणि 40 सेकंदात. बघा मित्रांनो, 1 किलोमीटर म्हणजे 10,000 म्हणजे 1 किलोमीटर किती वेळात पळायचंय, 5 मिनिटं 40 सेकंद, 5 मिनिटं आणि 40 सेकंदात. अरे आमचे पोरला का इकडं तुम्ही पाहिलं कधी, टायगर अकॅडमीमध्ये असाल तुम्ही, तुम्ही जर पाहिलं कधी तर इथं 5 मिनिटं 40, आम्ही 2 किलोमीटर पर आम्ही 1.5 किलोमीटर मारतो ना बा, आम्ही 1.5 किलोमीटर मारू त्यावेळेस, म्हणजे 1600 मीटर आम्ही 1500 ते 1600 मीटर आम्ही आउट ऑफ मारू. आमच्याकडे हा पॉझिटिव्ह थिंकिंग झालं, हे 1000 किलोमीटर म्हणजे. दुसरा महिलांसाठी वजन न कमी करता 2 मिनिटामध्ये 20 किलो वजन 100 मीटर पळायचे. बघितलं बघितलं तुम्ही सगळ्यांनी की वजन न कमी करता 2 मिनिटामध्ये 20 किलो वजन. अरे माझ्या आईने जर मला सांगितलं दळण आण, माझ्या आईने मला सांगितलं तर ती असतं 2 3 4 पायले असतं. मग माझं घर माझ्या गावापासून 2 किलोमीटर असतं, माझ्याकडे सायकल असती, सायकल नसतं तर पाय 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 जायचं, डोक्यावर घ्यायचं आणि निघाले तार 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 निघतो. काय आणायसाठी, दळण आणण्यासाठी. का तर माझ्या आईने सांगितलं दळण आणायचं. दळण मी आणताना ही फक्त 20 किलो मुलींसाठी असतं, 2 मिनिटात 100 मीटर धावायचे, बरोबर ना. त्यामुळं थोडंसं छानपैकी मित्रांनो आपण सगळ्याला व्हिडिओ हा समजत असेल, बरोबर ना. दुसरं आलं शेवटला शासनाने इथं बी थोडी अट लावल्यात. काय अट लावल्यात? परीक्षेची फी किती असणार? काय परीक्षेची फी किती असणार? इथं OBC आणि EWS साठी 500 रुपये लावले त्यांनी, बरोबर ना? फक्त 500 रुपये, जादा नाही भाई, फक्त 500 रुपये. आणि आमचे दुसरे ST SC हे सर्व ज्या कास्ट आहेत सगळ्या EBC ह्या सगळ्यांसाठी किती आहे? 250. अरे भाई 250, इनमें से आधा ही लगा दिया है. म्हणजे अर्धी केलंय शासनाने. जसं महिन्याला फुकट केलं ना बसायला, तसं परत इकडे बी महिला तसंच केलंय. काय केलंय तर 250 दिलंय. त्याच्यामुळं आपण हे फॉर्म भरला विसरू नका. आणि शेवट आपण घेतोय इथं बघा काय घेतोय की आत्ता आपल्याला काय करायचंय, अर्ज भरायचा आहे ना, म्हणजे महत्वाची तारीख काय, ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख, बरोबर ना? काय असणार तारीख, काय असणार आहे बघा, काय तारीख असणार आहे? 22 फेब्रुवारी 2025. पण ऑनलाईन फॉर्म कधी भरायचा आपल्याला? 23 जानेवारी 2025ला आपल्याला फॉर्म भरायचा आहे, बरोबर ना? 23 जानेवारी, 23 जानेवारी लय जवळ आली बघ मित्रांनो, लांब ना राहिली, जवळ आली. ह्याचा फायदा आपण घ्यायचा. आत्तापासून लढायचं आपल्याला, कचून तुटूस तर फाटायचं, तुटूस तर पळायचं, तुटूस तर अभ्यास करायचा. 23 तारीख जवळ आली, 23ला फॉर्म भरून टाकायचा. 22 फेब्रुवारीपर्यंत एकदम निवांत राहायचं, फॉर्म भरायचा. फॉर्म भरला की डोक्यात एकच, मला कोणते कोणते विषय अभ्यासाचे, मला काय काय करायचं हे डोक्यात ठेवायचं. आणि शेवट जी परीक्षेची जी काय तारीख पुढं आहे ही तुम्हाला सर्वांना आम्ही यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून किंवा GRच्या माध्यमातून तुम्हाला सगळ्याला समजणार तर आहेच, त्यामुळं तुम्ही सगळ्यांनी ते टेन्शन घेऊ नका. आणि शेवट आलं आपल्या बाबड्याचं, आपल्या बबडीचं लग्न करायचं आपल्याला, बरोबर? आपल्या बाबड्याचं आपल्या बबडीचं लग्न करायचंय. जर बाबड्याचं लग्न करायचं असेल आपल्याला तर पुरीचा बाप एकच विचारतो, तुझं पोरगं कुठे आणि त्याला पगार किती? त्यांना सांगा ना बाबा मी रेल्वेमध्ये कामाला आहे आणि जर माझी जर पोस्ट जर पहिली असेल तर 40,253 रुपये म्हणजे माझा पगार असणार आहे. त्यामुळं पुरीच्या बाबाला घाबरू नका, त्यांना सांगा मी कुठे आहे, रेल्वेमध्ये कामाला आहे, माझा पगार रेल्वे देते मला, कमी देत नाही. तुमची पोरगी तिला मी 10-20 तोळे करून टाकीन लगेच धपक्यात, तुम्ही काय काळजी करतात? त्यामुळे मला एवढा मला पगार आहे शासनाने दिलाय, ह्याच्या प्लस मायनस मी होऊ शकतो. त्यामुळं सगळेजण, त्यामुळं आपण सगळ्यांनी जर आपण पहिला आयोग वेतन जर पाहिलं त्यामध्ये, बरोबर ना, तर आपला किती पगार होतोय? 40,200. मुळं आपण सर्वजण हा व्हिडिओ आपल्या सगळ्यांना जर छानपैकी आवडला आपण तर एक डोक्यात ठेवा, आपल्याला रेल्वेमध्ये भरती व्हायचंय ना, त्यामुळं आपण हा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा. आणि जर आपल्याला कोणत्या कमेंट आपल्या एखाद्या आपल्याला शंका असेल तर नक्कीच तुम्ही आम्हाला SMSद्वारे आम्हाला कळवा आणि आम्ही येणाऱ्या काळामध्ये आपल्याला त्या SMSवरती तुम्ही जी आम्हाला छानशी कमेंट केली, कमेंटवरती एक छानसा व्हिडिओ बनवू आणि आपल्याला अनेक ग्राउंड कसं करायचं त्यावरती आपला व्हिडिओ छानसा बनवणार आहेत. पुन्हा आपल्याला अनेक व्हिडिओ बनवायचे आहेत, पण आपण छानशी प्यारीशी कमेंट करा. आम्हाला कमेंट करून हा व्हिडिओ कसा वाटला हे बी आम्हाला सांगा. तुमची शंका असेल तर व्हिडिओमार्फत आम्हाला नक्कीच कळवा. ओके मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.